खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या विरोधात अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तीनशे पासष्ट एकशे ब्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाजपचे खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधी यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केल्यानंतर काँग्रेस नेता यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखडे यांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यशोमती ठाकूर व बळवंत वानखडे यांनी अमरावती पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये आयुक्तांच्या दालनामध्येच आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर अखेर गुन्हा दाखल करण्यात आला. आपण बघतोय आताच्या घडीची एक मोठी बातमी आहे. अनिल बोंडेंविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुल गांधींबाबत वादग्रस्त विधानाप्रकरणी अनिल बोंडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काँग्रेसचे आमदार यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखडे यांनी पोलीस आयुक्तांच्या दालनामध्येच आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर बोंडे यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आताच्या घडीची एक मोठी बातमी आपण बघतोय. खासदार अनिल बोंडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राजापेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. तीनशे पासष्ट एकशे ब्याण्णव अंतर्गत हा गुन्हा दाखल झाला आहे. भाजपचे खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात आक्षेपार्ह विधान केलं होतं आणि त्यानंतर काँग्रेसच्या नेत्या आमदार यशोमती ठाकूर आणि बळवंत वानखडे यांनी बोंडेंवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. थेट जाऊयात, अनिरुद्ध दवाळे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अनिरुद्ध,
जर पाहिलं तर खासदार अनिल बोंडे यांच्या विरोधात जो आहे तो अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांनी तब्बल तीन तास जे आहे ते ठिय्या आंदोलन यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वामध्ये केलं होतं. यामध्ये खासदार बळवंत वानखडे हे सुद्धा सहभागी झाले होते आणि त्यानंतर आता काँग्रेसच्या या आंदोलनानंतर अखेर खासदार अनिल बोंडे यांच्यावर जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या प्रकरणी जो आहे तो हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं अनिल बोंडे यांच्या घरासमोर मोठा पोलीस बंदोबस्त सध्या पोलिसांनी तैनात केलेला आहे. आणि अनिल बोंडे जर पाहिलं तर अनिल बोंडे आता दिल्लीला रवाना झाले असल्याची जी आहे ती एक माहिती आहे आणि त्यामुळं आता पुढे पोलीस नेमके अनिल बोंडे यांच्यावर काय कारवाई करते हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे.
अगदी धन्यवाद अनिरुद्ध दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.